राज्याच्या इतिहासात प्रथमच पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्यानं कपात करत पाच वर्षात सव्वीस टक्के वीजदर कमी होणार आहेत. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं हा निकाल महावितरणच्या याचिकेवर दिला आहे. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आभार मानले. साधारणपणे पूर्वीचा काळ पाहिला तर दहा टक्के वीज दरवाढीच्या याचिका सादर व्हायच्या, पण राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणनं वीज दर कमी करण्यासाठी याचिका केली. त्यावरच हा आदेश एम ई आर सीनं दिला आहे. या आदेशाचा लाभ घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक आणि व्यावसायिक ग्राहक अशा तिन्ही वर्गवारीत होणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्यांचं प्रमाण हे सत्तर टक्के आहे. त्यांच्यासाठी दहा टक्के इतके सर्वाधिक दर कमी होतील. शेतकऱ्याला दिवसा आणि खात्रीचा वीजपुरवठा होण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टप्पा दोनचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. यासोबतच आगामी काळात वीज खरेदी करारांमध्ये हरित ऊर्जेवर मोठ्या प्रमाणात भर दिल्यामुळे वीज खरेदी खर्चामध्ये बचत होईल, त्यामुळे हा दर कमी करण्याचा प्रस्ताव महावितरणला मांडता आला असं त्यांनी सांगितलं.
हे आजचा दर आहे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे आणि पाच वर्षात तो दर <clears throat> वाढायच्या ऐवजी दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशावरनं नऊ रुपये सत्त्याण्णव पैशापर्यंत खाली येणार आहे. कमर्शियल व्यापारिक दर जो होता हा सोळा रुपये सत्त्याण्णव पैसे आपला दर होता, पंधरा रुपये सत्त्याऐंशी पैशाला खाली जाणार आहे. म्हणजे पुढचे पाच वर्ष दर न वाढता व्यापारिक दरही कमी होणार आहेत.
येत्या काळात वंचित घटकांच्या विकासासाठी संविधानाच्या मूल्यानुसार.